सगळ्यात जास्त फेमस असं ते स्वातंत्र्य सैनिक होते त्यावेळेस, पण माझ्या मामांचं वालोडकर चौधरी असं नाव. सन्मान्य व्यासपीठ, मला वसंतराव देशमुख साहेबांनी किंवा म्हणजे आता ते वडीलतुल्य व्यक्तिमत्व, साहेबांपेक्षा अतिशय मोठं म्हणल्यासारखं, वडिलांसारखं, पण त्यांनी एक वाक्य जे वापरलं की बाबा अजूनही आमचं गुलामगिरी संपलेली नाही. मला आता असं वाटतं की आपण तर फारच मागे आहेत. मग आपल्यावर ज्या पद्धतीत कारवाई झालेली आहे त्याला खरं म्हणजे आपण तर काही पुढे कुठेच नाही आहेत ना. ज्या स्वातंत्र्य सैनिकांना स्वातंत्र्य मिळवून देताना जो अन्याय झाला, जो त्यांना त्याग करावा लागला, जो त्रास सहन करावा लागला, त्याच्यापेक्षा जास्त सरकारने त्रास दिला असं त्यांच्या बोलण्यातून जे जाणवलं ना, तेव्हापासून मी थोडा भावनिक जास्त झालो अजून थोडा. इन the sense मला काय म्हणायची माहिती का, की ज्या पद्धतीमध्ये आपण मागण्या मागत होतो, आपल्याला वाटू लागलं की आपल्याला रस्त्यावर आणलं, एका दिवसामध्ये एक GR काढला आणि असं केलं, तर हे काय एका दिवसातली तर नक्कीच गोष्ट नाही. 30 वर्षापासून त्यांनी जे भोगतायत याच्यापेक्षा आपल्याकडून काय वेगळी, म्हणजे सरकारकडून काय वेगळी अपेक्षा आहे. फक्त एक गोष्ट अगदी प्रामाणिक आहे की आपण सरकारी कर्मचारी आहेत. ताईंनी जी अपेक्षा व्यक्त केली की एक आपल्यावर मर्यादा आहे, मी हे पहिल्या मीटिंगमध्ये पण बोललो होतो की आपल्यावर एक मर्यादा आहे, तर त्या ह्याच्यामध्ये अगदी प्रामाणिक आमच्याकडनं तुम्हाला कबूल येत होतो ताई की आम्ही कुठलीही अनुचित प्रकार करणार नाही. आमच्या सरकारी सेवेमध्ये पण आम्ही केलेली नाही. माझं सरकारला ओपन चॅलेंज आहे की आमची सरकारी रेकॉर्ड तपासा, आमचं कामाची पद्धत तपासा, त्याप्रमाणे आम्हाला काढून टाका. काही वाटलं नसतं, पण ज्या पद्धतीमध्ये तुम्ही काढून टाकण्याचा जो निर्णय घेतलेला आहे ह्याच्यामध्ये स्वातंत्र्य सैनिक हे अतिशय, ज्याला काय म्हणता येईल, आपल्यासाठी अभिमानाची, आपल्या अस्मितेची जी गोष्ट आहे की त्यांच्यामुळे आपलं नाव तरी खराब होऊ नये म्हणून त्या पद्धतीत काढू नका. आम्ही चुकीचं काम केलं असेल तर 100% नाही 200% काढा, काही म्हणणं नाहीये. पण कामाच्या पद्धतीत न काढता तुम्ही जर डायरेक्ट स्वातंत्र्य सैनिक म्हणून जर काढून टाकणार असाल किंवा स्वातंत्र्य सैनिकांचा अशा पद्धतीत अपमान करणार असाल तर कृपया त्याच्यामध्ये आमच्यासारख्यांचं तरी काय येऊ नये सर. आम्ही चांगलं करण्यासाठी तर काय केलं नाही, वाईट का करावं आम्ही स्वातंत्र्य सैनिकांमुळं की आमच्यावर ती वेळ यावी. कृपया ताई आपण एवढी एक आमची मागणी, माझ्या भावना समजून घ्या की आपल्याला ज्यावेळेस समोर तोंड द्यायचं तर कृपया ही गोष्ट सांगा कृपया आपल्या आपल्या माध्यमातून, कारण आम्ही खूप लहान आहोत, आम्ही आपल्या समोर बोलू शकणार नाही, मीडियासमोर बोलू शकणार नाही. पण एक व्यक्त करतो की स्वातंत्र्य सैनिकांचा जो अपमान होतोय तो आमच्यामुळे झालाय अशी कुठेतरी आमची भावना आहे, कारण आम्हाला त्याच्यातनं जावं लागतंय, आम्हाला काढावं लागलंय. आम्हाला एक स्वातंत्र्यासाठी आम्ही तर काही केलंच नाही, स्वातंत्र्य सैनिकांच्या जेव्हा नोकऱ्या करायला लागलो आम्ही त्यांच्यामुळे कुठेतरी पोटा पाण्याला लागलो, आम्ही त्यांची सेवा ज्या पद्धतीत करता आली ती केलेली आहे, पण आज आम्ही कामाच्या माध्यमातून ते करण्याचा प्रयत्न करतोय. ही माझी अगदी नम्रपूर्वक विनंती आहे की आम्ही अतिशय चांगलं काम करत असताना जर अशा पद्धतीत आमच्यावर अन्याय होणार असेल तर कृपया ही भावना समजून घ्या. याच्या व्यतिरिक्त 100 नाही 200% आपल्याला ग्वाही देतो की आमच्याकडून कुठलाही अनुचित प्रकार नक्कीच होणार नाही. विनंती करतो की बा आपणही असं बिलकुल विश्वास म्हणजे आयुष्य.